सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग तेवीस. त्यांना गाडी हवी असेल तर त्या त्यांची गाडी वापरतील. कुठे महत्त्वाच्या ठिकाणी जायचं असेल तर त्या मला सांगतात, पण कधीकधी त्या स्वतःच जातात. समीर मायाला सगळी माहिती देत होता. त्यांना गाडी चालवता येते का? हो. एकूण किती गाड्या आहेत इथे? मायाने आश्चर्याने विचारले. चार आहेत. एक प्रज्वल दादांची, एक अर्जुन दादांची, एक वहिनींची आणि एक बाबांची. प्रज्वल दादा रोज आपली गाडी घेऊन ऑफिसला जातात. वहिनींची गाडी त्या स्वतः किंवा मुलांसाठी वापरतात. बाबांच्या गाडीवर मी असतो, त्यांना दवाखान्यात वगैरे नेण्यासाठी. बोलता बोलता समीरने जीभ चावली. काय म्हणालात? मायाने त्याचे शब्द ऐकले होते. काही नाही, ते बाबांना कधी दवाखान्यात वगैरे जायचं असेल तर वापरतोही. समीर सावरून घेत म्हणाला. बरं. समीर काहीतरी लपवतो आहे असं मायाला वाटत होतं, पण त्याला हे सगळं खोदून विचारण्याइतपत त्याचा परिचय नव्हता. दादा, तुम्ही इथेच थांबा, मी आत जाऊन सामान घेऊन येते. माया एका दुकानापाशी गाडी थांबवत म्हणाली. ओके ताई. माया गाडीतून उतरताच समीरने अर्जुनला फोन लावला. दादा, ताई गेले आहेत दुकानात, मी दुकानाच्या बाहेर उभा आहे. ओके, तुम्ही घरी गेलात की मेसेज कर, आता मीटिंग सुरू होईल माझी, मला बोलता येणार नाही. अर्जुनने बोलून फोन ठेवला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. आत्ताशी दिवस सुरू झाला होता, त्याआधीच तो एवढा दमला होता. त्यात सकाळी चिडून गेलेल्या त्या क्लायंटची समजूत काढायची होती. शी, आपण का गेलो मायाला आणायला? त्याने स्वतःलाच शिव्या घातल्या, कारण तिच्याशिवाय घरात करमत नाही. पण हे कसं शक्य आहे? अर्जुनच्या मनात उलटसुलट विचार सुरू होते. का नाही? ती किती लहान आहे, निष्पाप आहे आणि मी हा असा. मग बाहेर हे त्यातून तुलाही एक चांगलं आयुष्य जगायला मिळेल. किती वर्ष असं दिवा भीतीसारखं जगणार? पण ती ऐकेल का? मी तिला काय आणि किती बोललो होतो. प्रयत्न तर करून बघ. अर्जुनच्या मनात विचार सुरू असतानाच त्याचा फोन वाजला. त्याच्या कपाळावर आठ्यांचे जाळे पसरले. त्याने इच्छा नसताना फोन उचलला. आज भेटायचं का? समोरून विचारणा झाली. नाही शक्य, म्हणाला. ऑफिसमध्ये खूपच गोंधळ सुरू आहे. अर्जुन, तुझं लग्न झाल्यापासून टाळतो आहे तुम्हाला. मी काही टाळत नाहीये, खरंच ऑफिसमध्ये प्रॉब्लेम झाला आहे. एक क्लायंट चिडून गेला आहे, त्याची समजूत काढायची आहे. अर्जुन म्हणाला. क्लायंटची की तुझ्या बायकोची? तिच्या जरा जास्तच पुढे पुढे करतो आहेस. मी फक्त बाबांनी सांगितलेलं ऐकतो आहे. पण म्हणून आज लगेच तिला आणायला जायची गरज नव्हती. राहिली असती माहेरी आठ दहा दिवस तर. मी फोन ठेवू का? माझी काम संपली की फोन करतो. समोरच्या व्यक्तीला बोलायला वेळ न देता अर्जुनने फोन ठेवला.
मायाचा विषय सोडून त्याने ऑफिसच्या कामात लक्ष घातले. इथे मात्र माया पडदे, चादरी निवडण्यात रमली होती. ती विचार करत होती, अर्जुनचा आवडता रंग कोणता असेल यांचा. जेव्हा जेव्हा तो भेटला होता त्याचे शर्ट निळ्या रंगाचे होते. त्याने लग्नाची साडी पण निळ्या रंगाची निवडली होती. मायाने फिकट निळ्या रंगाचे पडदे निवडले. त्यालाच साजेसे असे बेडशीट. निघताना तिला तिथे लहान मुलांचे सेक्शन दिसले. त्याने कार्टूनचे टॉवेल होते. त्यांच्याकडे असं काहीतरी असेल हे माहीत असून देखील तिने त्यांच्यासाठी टॉवेल घेतले. विश्वासरावांसाठी तिला काहीतरी घ्यायचं होतं, पण काय ते सुचत नव्हतं. खरेदी करून ती बाहेर आली. समीर तिची वाटच बघत होता. तिच्या हातातलं सामान त्याने गाडीत ठेवलं. एवढीच खरेदी ताई? ही एवढीच? मी किती काय काय घेतलं आहे. पडदे, चादरी, बेडशीट, किती पैसे खर्च केले मी. हे काय म्हणतील? अर्जुनने पाठवलेले बरेच पैसे खर्च झाल्यानं टेन्शनमध्ये आलेली माया म्हणाली. बरं, आपलं हसू दाबत समीर म्हणाला. कारण तो जेव्हा जेव्हा राजश्रीसोबत खरेदीला जायचा तेव्हा पूर्ण गाडी सामानानं भरून जायची. मायाच्या फक्त तीनच बॅगा होत्या, तरी ती टेन्शनमध्ये होती. आता पुढे? त्याने विचारले. जास्त नाही, पण मला काही झाडं घ्यायची आहेत, तिथे जाऊयात का? तुम्ही जिथे सांगाल तिथे जाऊ ताई. समीरने गाडी सुरू केली. हवी ती झाडे, मोठ्या कुंड्या, माती घेऊन माया घरी आली. समीरच्या मदतीनं ती ते सामान खोलीत घेऊन गेली. अर्जुन घरी यायच्या आधी तिला ते काम पूर्ण करायचे होते. ती न जेवताच कामाला लागणार होती. पण तेवढ्यात ती आलेली समजताच आशा तिथे आली. वहिनी, जेवायला येताय ना? ताई, मी आधी हे काम पूर्ण करते आहे आणि नंतर जेवते, माया ओढणी बांधत म्हणाली. अजिबात नाही, काकांनी सांगितलं आहे, आधी जेवायचं, बाकी सगळं नंतर. बाबा कुठे गेले? त्यांचं थोडं काम होतं म्हणून बाहेर गेले. पण गाडी तर मी घेऊन गेले होते. वहिनी, अहो ते उबेर करून जातात, त्यांना नाही गाडी लागत. आणि आजच नाही, नेहमीच जातात ते, आशाने सांगितलं. मुलं आणि वहिनी ते जेवले का? मुलं गेली त्यांच्या मित्राकडे आणि वहिनी प्रज्वल दादाच्या ऑफिसमध्ये. हो का? मग मी एकटीच आहे का जेवायला? हो, आणि जेवल्याशिवाय तुमची सुटका नाही, समजलं? तुम्ही व्हा पुढे, दोन ताटं करायला घ्या, मी येतेच तोपर्यंत. माया झाडाकडे नजर टाकत म्हणाली. दोन? एक तुमचं आणि एक माझं. पण वहिनी, आशाने बोलण्याचा प्रयत्न केला. मी जेवू की नको? मायाने परत धमकी दिली. करते, या खाली. मायाच्या आपुलकीनं आलेलं डोळ्यातलं पाणी पुसत आशा खाली गेली.
जेवण होताच माया खोलीत आली. बाल्कनीत जाऊन तिने सगळी झाडे कुंड्यांमध्ये लावली. ती बाल्कनीत व्यवस्थित लावून ठेवली. तिचं होईपर्यंत आशाने त्यांच्याकडच्या मदतनीस बाईला लताला वरची खोली आवरायला पाठवलं. तिच्या मदतीनं मायानं खोलीतली माती पुसून घेतली. तिने घड्याळात बघितलं, अर्जुनला यायला अजून वेळ होता. तिने लताच्या मदतीनं खोलीतले पडदे, चादरी बदलल्या. खोली तिलाच वेगळी वाटू लागली. दिवसभर काम करून ती थकली होती, पण संध्याकाळचा स्वयंपाक तिला करायचा होता. अर्जुनचे ते शब्द आठवून देखील तिचं अंग शहारत होतं. कपड्यांना लागलेली माती बघून तिने आंघोळ करायचा निर्णय घेतला. कपडे बदलायला म्हणून तिने बॅग उघडली. वरच काकूने येताना दिलेली साडी होती. तिचा रंगही फिकट निळा होता. ही नेसू का? मायाच्या मनात विचार आला. तिने तो विचार सत्यात बदलवायचा ठरवले. ती आंघोळ करून आली. आल्यावर तिने ती साडी नेसली. स्वतःच आवरून ती खाली आली. तिथे आशा तिची वाटच बघत होती. मायाला बघून तिने डोळे विस्फारले. काय झालं ताई? शोभताबाई नवी नवरी, येता जाता नवीन साड्या. आशा मायाची मस्करी करू लागली. असं काही नाही, काकूंनी आत्ता येताना दिली, त्यावर मॅचिंग ब्लाऊज होतं म्हणून नेसले. बदलू का साडी? अजिबात नाही, दृष्ट लागण्यासारख्या दिसत आहात. थांबा, आधी तीट लावू देत. आशाने मायाच्या कानामागे तीट लावला. ताई, आता लागा स्वयंपाकाला. मी काय करायचं आहे ते सांगा, नाहीतर मी आधी मुलांचं खाणं करून घेऊ का? नको, मी करते मुलांसाठी काहीतरी. भाज्या आहेत का? हो. गाजर, बीट आहेत? मला किसून द्याल का? मी बटाटे उकडायला लावते. मस्त कटलेट करते, मुलांना आवडतील. बीट आहेत का? नाहीतर जेवढ्या भाज्या आहेत त्या मला किसून द्या, मी करायला घेते. माया आणि आशा दोघी कामाला लागल्या. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.